साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
अस्तित्व मेकर फॉउंडेशनच्या वतीने यंदाच्या वर्षीचे आठवे अस्तित्व महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी शोभा बोली यांची निवड करण्यात आली आहे. 27 जुलै रोजी अस्तित्व महोत्सवास प्रारंभ होणार असून राज्यस्तरीय लघुनाटिका या महोत्सवात सादर केल्या जाणार आहेत. तेव्हा अधिकाधिक रसिक श्रोत्यांनी अस्तित्व महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन अस्तित्व संस्थेचे अध्यक्ष प्रमोद खांडेकर यांनी केलं आहे.
आणि विशेषतः ह्यातला आमचा उद्देश असा आहे की निरनिराळ्या कलाकारांना प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा. बऱ्याच वेळा असं असतं की त्यांच्या अंगात कला असते, पण कला त्यांना दाखवता येत नाही, प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही. आणि या महाराष्ट्रातील विविध कलावंतांना, खेड्यातले असोत, शहरातले असोत, इतर कुठल्याही ठिकाणचे असू देत, ह्या सर्वांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम अस्तित्व मेकर्सच्या वतीने आम्ही करतोय. की ह्या लघुनाटिका ज्या आहेत, हास्य लघुनाटिका असल्यामुळं त्यात विनोद आणि त्यातनं काहीतरी समाजाला प्रबोधन असे दोन्ही आहेत. जे एकूण 20 मिनिटाची एक लघुनाटिका जास्तीत जास्त असते, 15 मिनिट. 15 मिनिटात आम्ही त्यांना स्टेज लावणं आणि कला पूर्ण करणं एवढे फक्त 15 मिनिट देतो.